दैवत श्री समर्थ रामदास बाबा पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त उद्यापासून वडगाव आनंद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण पाहू शकता की या कीर्तन महोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. कीर्तन सप्ताह उद्यापासून सुरू होतोय. याचं नियोजन कशा प्रकारे आहे आपण जाणून घेऊया. ते ग्रामस्थ आहेत, अध्यक्ष आहेत. नक्की या सप्ताहाचं आयोजन केले, या सप्ताहाचं आयोजन कशा प्रकारे आहे?
रामकृष्ण हरी. श्री समर्थ रामदास बाबा पुण्यतिथी निमित्त व दासबोध पारायण हे श्री क्षेत्र वडगाव आनंदमध्ये हा 79वा आपला सप्ताह यावर्षी चालू होतोय. तो दिनांक 24/8/2024 रोजी प्रारंभ होऊन त्याची सांगता 31/8/2024 रोजी आहे. कार्यक्रमाचं दैनंदिन पहाटे 4 ते 6 काकडा आरती, 6 ते 7 अभिषेक, सकाळी 7 ते 10 दासबोध पारायण व रात्री सकाळी 10 ते 11:30 गाथा भजन व दुपारचं नेमाचं भजन हे 2 ते 4 होईल. सायंकाळी 4 ते 5 हरिपाठ व 6, 6:30 वाजता महाआरती व 7 ते 9 कीर्तन व त्यानंतर महाप्रसाद रोज असेल. तर हे रामदास बाबांचं हे त्या काळातले समकालीन 3 संत होऊन गेले. एक आण्याला रंगनाथ महाराज व पिंपरी पेंढारला सीताराम महाराज आणि व इथे रामदास बाबा हे गुरुबंधू या ही आणि यांनी स्थापन केलेले दक्षिणमुखी मारुती वडगाव आनंदमध्ये दक्षिणमुखी मारुती त्या महाराजांनी स्थापन केलं आहे आणि इथे ही जिवंत समाधी आहे. या समाधीच्या याच्यात कार्यक्रमात दक्षिणमुखी मारुतीच्या दर्शनासाठी भरपूर लांबून लांबून लोक येतात आणि या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणे उत्सवात कार्यक्रमासाठी पुणे, मुंबई व बाहेरगावावरून आलेले सगळे वडगाव आनंदचे परिसरातले ग्रामस्थ उपस्थित राहतात व ज्याच्या ज्या पद्धतीने हातभार लावतात. महाप्रसादाचा कार्यक्रम हा पूर्व परंपरापासून पूर्वजांनी चालू केलेला आहे. त्याच याच्यामध्ये प्रसाद, शिऱ्याचा प्रसाद व भाजी हे खाण्यासाठी भरपूर लांबून लोक येतात, नातेवाईक येतात. आणि या कार्यक्रमासाठी आता आपण महाराष्ट्रातले नावाजलेले संतांची कीर्तन आहेत 7 दिवस, तरी सर्व ग्रामस्थांनी व परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. कीर्तन सुद्धा नावाजलेली आहेत. आणि दिनांक 30/8/2024 रोजी हा भंडाऱ्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. त्या दिवशी कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम आहे आणि 31 तारखेला काला आहे. हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे आपल्या तालुक्यातलेच कीर्तनकार आहेत, त्यांचा काला आहे. त्यांच्या सुवाश्रय भजनाने काला असून या काल्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे व दररोज 7 ते 9 कीर्तन आहे. कीर्तनासाठी सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावं. रामदास बाबांची इथं जिवंत समाधी आहे. त्यांनी स्थापन केलेलं दक्षिणमुखी मारुती जागृत देवस्थान आहे. या शनिवारी सुद्धा, प्रत्येक शनिवारी सुद्धा ग्रामस्थ भरपूर येतात परिसरातील या इथं दर्शनासाठी. कार्यक्रमात हरिपाठ वगैरे सर्वजण उपस्थित असतात. कीर्तनाला सर्वांनी उपस्थित राहावा. काही काही ठिकाणून आळेफाटा, पादरीवाडी आणि नगारी या ठिकाणून बसची सेवा केली संध्याकाळी. ज्या ग्रामस्थांना, वयस्कर माणसाला या कीर्तनासाठी ट्रॅव्हलिंगचा त्रास होतो त्यांच्यासाठी बसची सेवा केली आहे.
या ठिकाणी या समर्थ रामदासबाबाच्या पुण्यतिथीनिमित्त जो कीर्तन सप्ताह होणार आहे त्यामध्ये दिग्गज महाराजांचे कीर्तन सोहळा होणार आहे.
पहिल्या दिवशी दिनांक 24/8/2024 रोजी हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज भोर संगमनेर यांचं कीर्तन होईल. हरिभक्त परायण कबीर महाराज आतार खेड शिवा, हरिभक्त परायण तुकाराम महाराज उराडे, हरिभक्त परायण कविराज महाराज जावरे, हरिभक्त परायण विशाल महाराज खोले मुक्ताईनगर, हरिभक्त परायण गीतालीताई झेंडे. 7/2024 रोजी सकाळी 10 ते 12 कीर्तन येते. हा हरिभक्त परायण रामचंद्र महाराज इंगोले कीर्तन होईल व 31/8/2024 हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे वडगाव सानी यांचं काल्याचं कीर्तन होईल.
आपण पाहिलं गेलं तर 21 तारखेला माऊली महाराज वाबळे यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची खरं तर सांगता होती. Gopinath Shinde, News24 Shivneri, Vadgaon Anand.